तर मग म्हणलं एक दिवस सागर आणि मी फिरायला जाणार आहे गाडी आणायसाठी.
बघून सागर, कसली गाडी पाहिजे? हा हा,
आवड.
एवढं असती त्याला माहिती आहे, ती मला पण नाही माहित, त्यालाच फक्त माहिती आहे.
शिवाची सायकल कसली आहे? होय सागर, कसली आहे बाळा?
सांगू का त्याला मोर बटन असत्या ती सायकल आहे.
असं का?
त्याला मोर बटन असतात वाटतं, ती मी पण नाही बघितली अजून.
वर उडायची.
ती वर उडते वाटतं येऊनासारखी, हवेत हवेतनं चालते.
हा ना. नमस्कार सर्वांना. हे बघा, इकडं मेंढरा आज डोंगरामध्ये चराय आणली ते. तर इकडं आपल्याला ही ताडाची झाडं दिसते ताई, अगदी उंचच उंच हे माड इथं. आणि अगदी निसर्ग सौंदर्य नटलेला आहे कोकणातला परदेश आपल्याला बघायला भेटतो या व्हिडिओच्या माध्यमातून, की तुम्हाला मी छोट्या छोट्या कोकणातल्या गोष्टी दाखवतो. तर हा एक किसन आणि आम्ही मेंढराकडं बाण आहे बिराडाव. तर खरं तर कोकण हे म्हणजे एक निसर्ग सौंदर्य नटलेला कोकणाचा प्रदेश. मग किसन कसं काय चराय?
चरायला भरपूर आहे.
भरपूर आहे ना?
चारायचं चारायचं नाही तर कोकण म्हणलं की चारा, झाडी जंगल,
हा ना. हा
झाडी जंगल, कोकण म्हणलं की चारा.
होय, काय झाडे काय जंगल, सगळं ओके मध्ये. हा
समजा मध्ये.
वासरू माग आलं का अर्चना? हा इथं खाली गाया पण तर तिथं इकडं डोरं म्हणते तिथं ते मेंढरा बघायला येते. हा त्याने काय अजून म्हणजे झालेच मेंढरा बघितलीच नसते, त्यामुळं ते बघायला येते हौसाने.
हरणावाने का नाही
<laughs> काय मेंढरा त्याच्यात येते आपले
असंच करायचं राख्या मेर बुजी मेर बुजी
नाही बघित, ते बघायला आले. किसन तर बसला डायरेक्ट.
बसतोच बसायचं जागा का?
चोरून चोरून
काढताय फरक कोकणात.
<laughs> झाडं कशी काय दिसते रे?
लय भारी दिसतंय ते झाड.
छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे दुसरी राजधानी ह्यो रायगड, महाडजवळ रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता. या जिल्ह्याचं पूर्वीला नाव कोलाबा जिल्हा होतं. रायगड हा पूर्वीला म्हणजे त्याचं नाव रायरेश्वर होतं, नाही रायरी होतं, रायरी. रायरेश्वर ह्यो पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुक्यात रायरेश्वर आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची म्हणजे शपथ घेतली होती रायरीला. आणि जो रायगड किल्ला आहे तो त्याचा पूर्वीला म्हणजे रायरी नाव होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकल्याच्या नंतर त्याचं नाव रायगड ठेवले. मी इकडं आलो होतो जरा पुढं बघायला, तर शेतात अजून भाताची इथं इकडं अर्चना किसन पण मागून मेंढरा घेऊन आली. ती अजून भात काही कापली नाही तर लाणी नाही झाली अजून भाताची.
लय वाळलेला आहे भात.
हा
भात वाळलेला आहे, काढाय आला या.
तर किसन त्या साईडला आहे आणि इकडं आम्ही म्हणून भाता पशी उभं राहिलोय मी ना अर्चना. भात कसा काय आहे
जमा तांदूळ काढते ना बाहेर.
बघ. शी भाताचं पीक म्हणजे जास्त पावसाच्या परदेशामध्ये घेतलं जातं.
या बका बका, बारकच आहे.
इकडं कोकणातली जुनी व्हरायटी म्हणलं तर खरं तर जय आहे. मग अर्चना आहे का जास्वंदीला फुलं?
आहेत ना देवाला फुलं सकाळच्याला.
इकडं कोकणामध्ये जास्वंदीची फुलं बांधा बांधाने असते तर.
असं उंबारले होणार त्याला, असं घेतलं सकाळ असं होणार,
हा आता अशी घेतली तर सकाळ कशी होणार?
असं घेत हे अशी होणार, उंबालणार असं.
तर बांधाने इकडं फुलं असतीतच. किसन आहे दबाव अर्चना हो, आली का मागली? लक्ष कर मागा एखादा गावता काडीमध्ये. आता या गावता काडीतनं इचू आहे काटा आहे, पण मेंढराचा आवाज आला की ते इचू काटा पण पळून जातो सगळं. तर आता चारून चालवलं तर मेंढरा आम्ही माघारी. बाण आहे बिराडावर, बाण आहे सागर. बाण आहे काय चाललंय?
चाललंय वाटण. कालवण घातलंय शिजाय मुगाचं. भात झाला जरा, आता चिया पाणी केला. भात झाल्यावर भात लवकरच केलाय आणि मूग शिजाय घातलं होतं. मग आपलं घरचं वावरातलं ते मग बसला जागा वाडा असल्यावर मग घालायचं शिजायला, मग ते शिजत. समजा मग उठमजलीला जर वाडा असला तर मग दुसरंच काहीतरी सोपं बघायला लागतं. कुठं पिठलं, कुठं बटाटा किंवा मग काय वाशाट माशाट, कुठं सुकट बोंबील. आणि एका जागेवर असल्यावर मग असं शिजायला बिजायला घालायला लागतच का तर मग बसल्या जागेवर असल्यावर ते शिजत. गायगुलच्या टायमाला नाही होत ते. आता या भाजलेलं वाटण आहे आपल्या धन काऱ्या कुठं बडी हे वाटून घेते या.
आता मस्त बाकी चहा पाणी झाला, बारकाली कुकरी पण पाजली मेंढ्याला आणि किसनचं अर्चनाचं चाललंय बाकीचं काम. आम्ही तिघ जण गेलो होतो मेंढराकडं, बाणाईन सागर होता बिराडा दोघ जण.
हे खोबरं म्हणजे मी ओलं आपलं देवाला नारळ फोडलेलं आणि तसं काय वाळत नाहीत लवकर. मग मी काय केलं होतं, खिसलं आणि तव्यात मस्त असं भाजलं आणि मग ते पिशवीत भरून ठेवलं भाजून. म्हणजे भाजल्याच्या नंतर ते वाळलं, म्हणजे असं वाळलेल्या खोबऱ्यासारखं असं कुरकुरीत झालं. मग मस्त आता ते आपल्याला वाटायला पण भेटतं चांगलं पाहिजे तवा, आणि बरेच दिवस टिकत्यात. आणि तसं काय वाळत नाहीत पावसा पाण्याचं. मागल ते मागल ते रोजच पाऊस पडायचा, ऊनच पडत नसन. जर वाळलं तर मग अचानक देणार तर नाही राहिलं की भिजूनच जात होतं दुसरा पसारा आवरच तोवर. त्याच्यामुळं मग हे खिसून मी भाजून तव्यात एका पिशवीत भरून ठेवलं चांगलं सुकवून त्याला. मग आपलं असं गावत्यात वाटायला. मग तसं नासून तुसून जाते तर नाही लक्ष दिले की. आणि काही एक टायमाला तसं होतं बी आमचं, जर आपण त्याला वाळवीत बसलं कावचा सकाळ की कवा भिजून गेलं पावसाने की ते मग वाळतच नाही, डायरेक्ट त्याला बुरा लागतो. नाही ऊन पडलं तर हाराच्या कडेला 2-4 दिवस ठेवलं होतं चुलीच्या, तर ते वाळानाच. मग मी खिसलं डायरेक्ट ते.
दिवसभर आपले वेगवेगळ्या ठिकाणी मेंढर चारायची
लसणाची कुडी सोलून घेतली.
आणि संध्याकाळी याचं वाड्यावर घेऊन मस्त बाकी असा काय नाही काय बेत असतोच बाणायचा. तर आज काय बेत आहे मग येऊ
मुगाचं कालवण.
मुगाचं होय.
आता हे लसूण टिचून घेतला आपला फोडणी द्यायला. मस्त असं मूग शिजले तर आता मूग हे भिजाय घातलं तरी त्याचं मस्त कालवण होतं, पण मी शिजायचं घातलं ते शिजवून असं बाई थोडस गवळ गवळ तव्यात भाजून शिजवलं तर त्याची आमटी किंवा वरण पण चांगलं होतं. आम्ही वरण पण मग करतो त्याचं वरण किंवा त्याला कडाण म्हणायचं. तर कडाण तर लय मस्त लागतं खायला मुगाचं अखंड. आमटीला काय जास्त तेल लागत नाही, त्या तेलातल्या 2 पाळ्या असल्या तरी बास होतं.
आता जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं की लगेच लसूण टाकते त्याच्यात. लसूण चांगला फुलला की टमाटर टाकून घेते. मस्त असं मी टमाटर तळून देणार आहे आता तेलात. आता मी मसाला घेतल्यात आहे. घरचा मसाला म्हणजे एक चमचा भरून घेतलाय. धना पावडर अर्धा चमचे, गरम मसाला अर्धा चमचे आणि हळद पाव चमचे, मीठ आहे चवीप्रमाण. आता हे सगळं मसाला टाकून घेणार आहे त्यात मी. टमाटर चांगलं तळून घेतलं. चांगलं मसाला तळून घेतलं वास सुटेपर्यंत. वाटलेलं ते वाटण ओतून घेते. हे मुगाचं कढण म्हणजे एक खायला पण मस्त लागतं आणि बनवायला बी सोपं. आपलं दुसरं काम बघस तर मूग शिजत्यात. मी भात केला, भात खाली उतरून ठेवला शिजलेला आणि मूग शिजाय घालून गोड्याला गेली. गोडी घेऊन येस तर मेंढरच आली. मेंढर आले की लगेच चहा ठेवला आणि चहा पाणी झाला की हे शिजायला घातला आता वाटण वाटून. गोडी घेऊन येस तर मूग शिजून झालं. म्हणजे दुसरं काम होस्तवर त्याच्यावर काय शिजाय घातलं की लक्ष पण द्यायला नाही लागत एकदा बरान घातलं की. आणि असा म्हणजे जाळ येऊ तेर तिन्ही बाजूनी जाळ लागतो चव येड्यावर, त्याच्यामुळं जाळ घालायची बी सारखी काय गरज लागत नाही. निबार 2-3 लाकडं लावली की. आता चांगलं मी वाटाणं वाटलेलं ते मसाला शिजून दिला. आता त्याच्यात मूग शिजलेलं टाकून घेते.
चांगलं आता 2-4 मिनिटं कडून देते याला. 2-4 मिनिटं कडलं की खाली उतरून भाकरी करायच्यात.
बॉल
बॉल खेळतो तो आणि
सागर तुला गुण म्हणून बरं आहे ना बाणाई कर म्हणून.
हा गोट्या पण खेळतो तो.
आणि गोटी खेळतो.
हा ना,
ये ना
आईला पण खेळायला घेत जा बरोबर नाही घेतोय ना?
घेतो की मला खेळाय.
मला रमत वाटवायची आणि
त्याला एक गाडी आणायची मला,
कसली ना?
शिवायची
एक शिवाची सायकल आणि एक रिमोटची गाडी आणायची.
हा होय. आणि मग
रोज मला म्हणतो आई कधी आणणार गाडी मला. तर मग म्हणलं एक दिवस सागर आणि मी फिरायला जाणार आहे गाडी आणायसाठी.
भगवान सागर कसली गाडी पाहिजे? हा
आई मोड
हा, शिवाची सायकल कसली आहे?
एवढं आज ती त्याला माहिती आहे, ती मला पण नाही माहित, त्यालाच फक्त माहिती आहे.
होय सागर कसली आहे बाळा?
सांगू का त्याला मोर बटन असत्या ती सायकल
असं का?
त्याला मोर बटन असतात वाटतं, ती मी पण नाही बघितली अजून.
<laughs>
वर उडायची
ती वर उडते वाटतं येऊनासारखी हवेत हवेतनं चालते.
हा ना,
हा ना बाबा, दगडा उडते शिवाचे ना.
दगडावर शिवायची. मला हेल्मेट पण आणायचं
त्याला हेल्मेट पण आणायचे त्याच्याबरोबर, मग त्याला पोलीस पकडतात ना,
हो ना. अयो. <laughs> सागर घरच्या पोरांचे वय सागर घरच्या
नाही, पोलीस व्हायचे, पोलीस पण कपडे पाहिजे
त्याला पोलिसाचे कपडे पण पाहिजेत,
वय सागर घरच्या पोरांची आठवण होती का तुला?
नाही नाही.
हा नाही होत ना?
त्याला कपडे पण पोलिसाचे पाहिजेत.
काढलं अर्चना तू
दोन दोन गुट्टी.
काढलं.
कालवण इकडं अगदी जोरात चुलीवर बांधायचं, शिजतंय कडतंय.
आई
तेच ते हो जेवायचंय
आई
हे म्हणजे आपल्या देशा मुगाचं कोरड्यास मस्त बाकी बाजरीची भाकर
दमा.
आई आई दे ना
हो दम बाबा ठेवते.
झालं तयारच ना.
झालं तर काय आता भाकरी करायचं.
आता तर जेवायचे
देते ना.
दे ना.
अर्चना काय चाललंय?
कोरड्यात आणते.
वय कोणाच्या घरात कोणच्या घुसल्यास तिला?
मग काय
<laughs> हे व्यवस्थित म्हणजे त्यांना ठेवायला लागते त्यात.
बालाय लागतात नाही तर मग ते गर्दी बिन मारते एकामेकाला.
आता जास्त कमी झाल्यावर गर्दी होती ना परत. हा
सकाळ उजाडलं की माराय सुरुवात.
होती ना.
मग काय
आता त्यांच्या घरामध्ये त्या बसल्या म्हणायचं.
बसल्या.
आता हे वाड्या संग अशा कोंबड्या असतात धनगर समाजामध्ये, कधी अंड कुंड विकायला भेटतं, कधी कोंबडा तलन.
पाहुणा का पण भेटतंय.
पाहुणा आल्यावर मग पाहुण्याला पण जरा पाहुणचार करायला भेटतोय.
पाहुणचार करा भेटतोय.
झालं का मेंढरातलं काम?
हा झालं ओके.
हा
हा.
आवाज मेरे
<laughs>
हात.
हात घातला नाही काकाच्या हात कपडे येतो म्हणतो हात कुठं माझा गेला तर तो कोकरी पाहिजे तो काढलं पाहायचं बघितलं येत झाला.
जरा खोडतोड मोडतोड
हा, बघितलं ना.
खडलं पुट्ट कोकरं पाजलं होतं मागाशी.
हा ते वाज फुगडे वांडे लागलं त्याला नाही काय लागलं.
वा घ्या दिवसभर मेंढराकडेच असतो वा घ्या. आता भाकर खायला आणि मग परत मेंढराच्या कडे जाऊन झोपतो. खासदार कुठं रे बाणाई?
अजून कुठं तरी
तवा ठेवला वाटतं बाणाई. काय काढलं बाणाई?
काटवटे ती उन्हाची ठेवायला लागते जपून, पाहिजे पोती घालून आपल्या टायमाला लागते काढाय तिला. मग
बघून लय सुरक्षित ठेवती बाणाई तिने.
त्याला पोत पिशवी ठेवली. मग आता त्याला असल्या गोष्टीची लय काळजी घ्यायला लागते.
हा ना. दिवसभर पण बायांना भरपूर काम असतं, गोडे बघायची, कोंबड्या लक्ष ठेवायचं. तिशी मुंग असले जोरात आलं तर बाणाई.
अहो दररोजच येतय ते तिशीच काय ताव दररोजच येतय तर गावतात मायंदाने मग डायरेक्ट बिराडा पर्यंत येत या.
हा हा ना येत आहे ना.
मग
कुत्र्याने बघितलं मग त्याला ताणील.
कोंबड्या ताणतय डायरेक्ट ती. त्याला माणूस नसलं तर परत खात्यानं बी कोंबड्या
हा ना.
ध्यान ठेवायला लागतंय त्याला.
त्याला कोंबडं दिसलं होते काय दम काढता का कोंबड्याचा पाटलाच करणार ना, कारण त्याचं पण ते अन्नच्या हा त्याच्या म्हणलं खानाच आहे त्याचा.
त्याचा खाणं असलं तरी ते काही बी खातं गावल्या मग जनावर बी खात, त्याला काय मग चाल.
कोकणामध्ये लय अडचण आहे. जनावराच्या शिट्ट्या चालू झाल्या. हा
अंदर
मी दिसत नाही.
जा कुठं बसायचं तिथं बस जा.
सागरने गाडीने घेतला आता कालवण भात, बाजरीच्या भाकरी खायला पण मस्त बाकी असते ना. होय बा नाही बाजरीची भाकर ना नाचणीची भाकर खायला भारी नाही का?
हा आता
आणि आरोग्याला पण चांगली आहे नाचणीची भाकर.
मग काय बाजरीची बी असते का चांगली ज्वारीची.
तिकडं आम्ही वेल्याला गेलो होतो तोरणा किल्ल्यावर, तर ते सगळ्या डोंगराच्या बगाटाने सगळ्या नाचणीच पेरलेली होती.
त्याला तसलाच बाग लागतो नाचणीला, डोंगरच
हा ना इकडं पण असते ना डोंगरात वर.
असतात की.
हा
खालापुराला एकदा वाडा बसला होता गेल्या वर्षी.
हा.
त्या दांडीच्या तिथं, खालापूर लांब राहिलं, दांडीच्या तिथं.
हा, तेच तेच, हा, गोदावलीच्या लावणात.
ते काय ग बाया, ते विशाळगड नाही का?
हा, विशाळगड चौक.
हा, मग त्या विशाळगडाच्या पायथ्याला बसला होता, आड्याला वार लागल्या साईडला, आणि तिथं नाचणी होती. आणि काय झालं आम्हाला माहितीच नाही.
हा.
आणि गावात मोठा मोठा डोक्याच्या वर, तुम्ही बी होत की वाटत.
हा, आले माझ्या ध्यानात, बोल आता तुला काय.
गावात गावात डोक्याच्या वर काय माहिती नाचणी गावात सारखं दिसत होतं लांबनं. आणि मग जवळ जाऊन बघितलं नाही, गेल्या मिठ्यात चरत चरत. आणि काय याचं मेंढराने खाली ना नाचणीचं शेंड शेंड आणि मग नाही, आपण बघितलंच नाही आणि माहितच नाही मेंढ्याने खाली, मग गवतामुळे विसरून गेलो ना.
हम्म. चुकून झाले हो, काय करायचं आपण. ते ठाकर समाजाच्या लोकांनी लावलेली नाही.
आणि त्यांनी लावली होती आपली डोंगराच्या कडकडने अशी बगाटाने बगाटाने. आणि मग सकाळचं माहिती कवा झालं आपल्याला नाचणी होती तिथं म्हणून. सकाळची ते ठाकर समाजाची आया आली एक, मेंढरा कोणी लुटली तिथं नाचणी खाली, मेंढरा कोणी लुटली. आणि मग आम्ही झालो कबूल, म्हणलं मेंढरा आमचीच गेली होती, आमचीच गेली ती म्हणलं, पण आई कुठं नाचणी होती ती दिसली नाही. मग आई म्हणायची की आता द्या माझी भरून. आता मी मग हाता पाया पडायची, आई तुला अंडी देते, आमक करते, आता भरून द्यायचं काय द्यायची भरून, आता नाचणीचं बी असतं तर बी दिलं असतं. पण आई काय ऐकलीच नाही, ह्या दारात जी बसली नाही तर येऊन दगडाव. आईने 200 रुपये घेतलं आणि मगच गेली निघून. आणि वाईट होती किती, पासा मोड होत नाचणीचं.
तेव्हा मी नव्हतो बरं.
तुम्ही नव्हता, पासाच मोड होत. मी म्हणायची आई तुला एक सताना अंडी देते, चुकून नाही चुकले. आणि मी कबूल बी झाली, म्हणलं दुसरं एखादं कबूल बी नसतं झालं काय माहिती म्हणलं असतं, पण आमचीच गेली ती, मीच गेली होती मेंढ्या घेऊन तिकडं. बरीच खांड होती आपली, 2-3, आणि पुन्हा दुसरे बी कोणा तरी वाडा होता तिथं. पण आपली गेली ती म्हणल्यावर कबूल झाली. मी म्हणलं दुसरं कबूल बी नसतं झालं, पण तुला कबूल झालं तर देतो अंडी बिंडी. नाही ऐकली बिचारी. आणि 2-4 झाडं होती, दिलं पैसे 200 रुपये. काय
किसनचं ना सागरचं काय चाललंय?
हा, सागरचं माझं चालू खेळायचं.
होय, गाणं ऐकायचं.
हा.
गाणं
हा.
झालं ना भाकरी वाना.
शेवटचीच राहिले आता, तव्यात भाजायचे ते. तवा उतरून अशी भाजल्यावर त्याला जरा म्हणजे पापडा चांगला येतो शेवटच्या भाकरीला.
असं ना.
सगळ्याच आराव भाजले तरी चालते ते लय भारी, पण मग तवा ठेवू उतर करायला लागन.
अशी जे हा ना राखत जे हारावर भाजलेली भाकर खायला मस्त बाकी असते, खरपूस लागते अगदी.
असे साईडला वडावतं गावात हे पुन्हा भात.
व्हिडिओ बघायचा आला पाहिजे, व्हिडिओ तरी नाही ना.
बरं <laughs> असं वर गेल्या येते का रे?
तरी येते कवा तरी कवा तरी. आली आली.
सागर गाणं ऐकतो का?
हा
सागर गाणं ऐकतोय.
ऐकतो.
चालले बाणायचं वाढायचं आता मस्त बाकी बसायचं जेवायला.
घ्या बसू.
बसतोय जेवायला आम्ही. ये जेवाय. कसं काय नाही कालवण झालं किसन
कालवण जोरात आहे.
बाकी काय गेली
बाग मग बेळ खाली होती ना, मग बेळ आणली होती
सागर जेवायचं होतं.
त्यामध्ये
बरं सागर जेवायचं असं चल.
देशी बेळ खाल्ल्यामुळे त्या कामच झालं.
एकच नंबर आजचं हे कालवण झाले मुगाचं.